नाशिकचा आहे. त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव पप्पू मवाळ, नस्तमपूर बैलगाडा संघटना, नांदगाव, नाशिक.
काय नांदगाव नाशिकचा आहे का?
हो, आणि हे आमचे मामा नारायण मामा सरोदे.
काय नाव
हो, भस्मासूर, पब्लिक किंग भस्मासूर म्हणतात त्याला.
असं का नाव ठेवले वेगळं एकदम?
काहीतरी जगाच्या व्यतिरिक्त केलं. वडिलांची इच्छा होती का कोणाचंच नाव नाही असं बैलाची कॉपी करायची नाही, म्हणून त्यांना सांगितलं का आज आपण फक्त बकासूर ऐकलेला आहे, इतर बैलाचे नाव ऐकलेले, ते हिंदकेसरी झालेले, आपण एक आगळं वेगळं काहीतरी नवीन नाव ठेवायचं म्हणून भस्मासूर ठेवलं. आणि महादेवाचा महादेवाचा नंदी, त्यामुळे त्या हिशोबाने नाव ठेवलं वडिलांनी.
महादेवाचंच नाव त्याच्या नंदीला ठेवलं.
अं, तुमच्या इकडे किती गुलाल झाले, किती फायनल झाले, काय सांगाल?
आमच्याकडं असे गटाचे खेळ तर नसतात जास्त, घोडा
घोडा बैलाचे असतात,
गोड्या बैला
बैलामध्ये बरेचसे खेळ झालेले,
किती गुलाल झाले तिथे?
त्याचे तिकडं गुलाल बरेचसे झालेले, तरी आता सांगू शकत नाही इतकी, म्हणजे गुलालात कधी नाही असं म्हणायचंच नाही. तुरळक काही चुका असतो किंवा तंदुरुस्त असला तर हो,
अखंड गुलालाचा मानकरी तुरळक काहीतरी कारणाने एखाद्या वेळेस
कारणास्तव गुलाल गेला असेल तर गेला असेल, नाही तर पब्लिकवर टाका, डाव्या खांदी झोपा, उजव्या खांदी बायला बायला तरी पळतो, सर्व बिनजोडला चालतो.
अं, दोन्ही खांदे
हो,
दोन्ही
पब्लिक.
दोन्ही खांदी. तिकडं गटाला एक वेळेस चाळीसगाव पाटणादेवीचं मैदान झालं, पाटणादेवी केसरी, तिथं पण गुलालाचा मानकरी झालता. चौथ्या नंबरचं बक्षीस मिळालं होतं, फ्रीज आणि ट्रॉफी होती.
आता घोड्यासोबत पोहतोय म्हणल्यावर खाली तळ जास्त असणार त्याला.
हो, तळलंय, तळातच हातात असतो.
आ कधी आलाय तुम्ही इकडच्या भागामध्ये? काय
आम्ही तेवीस तारखेला आलेलो आहे. आज आम्हाला पंधरा दिवस होत आले कमीत कमी, तसे आम्ही इकडेच फिरतोय मामाबाचे.
किती मैदान झाले? तेवीस.
तेवीस पासून आमचं आलं आता एकतीसचं मैदान झालं.
आमचे चार ते पाच मैदान झाले.
हम्म.
एकतीस नंतर आम्ही याचं मैदान पळवलो मोरगाव चौधरवाडीला आता, आणि अठ्ठावीसचं मैदान केलं. अठ्ठावीस नंतर एकतीस केलं. एकतीस नंतर आम्ही अं एक तारखेचं मैदान केलं.
गुलाल किती? कारण त्याच्या अंगावर एक आकडा दिसतोय, गुलाल झालेला दिसतोय त्याला.
हो, गुलाल झालेला आहे मोरगाव चौधरवाडी,
कुठे झाला होता काय? अं, कोणासोबत पळाला होता?
तिथं सोन्या वासरू होता.
तिथं सोन्या बैल होता,
कोणाचा?
अण्णा यवतकरांनी नियोजन केलेलं होतं ते. अण्णा यवतकर हिंदकेसरी ड्रायव्हर, त्यांना नियोजन केलं होतं तिथं त्या सोन्या वासराचं. त्याच्यात मस्त आदात बैलाच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलला दोन नंबर घेतला.
म्हणजे इकडचा पहिलाच गुलाल त्याचा.
हो, पहिलाच गुलाल.
अं, ह्याच्या आधी पहिला आलेला का मोठ्या मैदानाला कुठे इकडच्या भागामध्ये?
पहिल्या मैदानाला मागच्या महिन्यात तीन तारखेला आलतो आणि पहिल्यांदा मैदान दाखवलं आम्हाला पांडा भाऊ चौधरी, अं पुरंदरचा पुरंदर केसरी सुंदर बैल आहे त्या नावाचा, त्याच्या हो त्यांना आम्हाला इकडे मैदान दाखवलं.
राजुरीचं सुंदर बैल.
कोणतं मैदान होतं
ते मोरगावचंच मैदान चौधरवाड.
चौधरी मोरगाव.
तिथंच का?
हो हो, चौधरवाडी मोरगाव.
ते हा पेडगाव मैदानात पण गटपास झाला होता आहे ना,
हो हो, उर्मिला ताईंच्या जीवामध्ये गटपास झाला त्या दिवशी.
जीवा
चांगला पोहतोय.
आप्पा ड्रायव्हरांनी गाडी हाकली
आज पण गटपास झाला चोवीस मध्ये,
हो, आज पण चोवीस नंबर गटामध्ये गाडी तीन नंबर तासावर झाली. चिवळा ड्रायव्हरांच्या नियोजनातच गाडी पळते आता सध्या.
चांगल्या नियोजनात आहे आता.
हो, हिंदकेसरी ड्रायव्हर, नावाजलेले व्यक्तिमत्व.
चांगलं. म्हणजे आता आम्हाला फायनलच्या गुलालाची आशा लागली.
त्यांची त्यांची आणि तुमची ओळख कशी काय झाली?
ओळख
आमची त्यांची ओळख म्हणजे असा विषय आहे की आज सोशल मीडिया इंस्टाला बैलाचे व्हिडिओ झळकतात जास्त. आमचा इन्स्टा आयडी नस्तनपूर बैलगाडा संघटना म्हणून इन्स्टा आयडी आमचा.
बैलगाडा संघटना आणि बरेचसे फॅन झाले आणि त्यांच्या भाचेने आम्हाला इंस्टावरनं कॉन्टॅक्ट करून मग हे सगळं नियोजन त्यांच्या भाचे थ्रू झालं.
हो, इन्स्टावरून त्यांना बघितली व्हिडिओ बघितल्या बैलाच्या बिनजोडच्या, इकडे गटाला पळलेल्या उर्मिला ताईंना आम्हाला खूप सहकार्य केलं त्या दिवशी. त्यांचा जीवा बैलामध्ये नियोजन असल्यामुळे तिथून आमचा बैल जरा उजाडात आला त्या दिवसापासून. आणि मग विकास भाऊ घुले म्हणून हे चिवळा ड्रायव्हर आहे ना, त्यांचे भाचे, त्यांना संपर्क साधला आणि मग आम्ही चौधरवाडीचं मैदान खेळून डायरेक्ट संध्याकाळी यांच्या इथं आलो चिवळा ड्रायव्हरांच्या गोठ्यावरती. आता दुसरा तिसरा दिवस आहे.
बैल उजाडात येण्यात मला काही सगळ्यात मोठं सहकार्य आम्हाला लागलं असं झालं.
हो,
जीवा बैला जीवा बैलात बैल पळाला आणि तिथून आम्हाला गोट्यात
त्यांनी पहिल्यांदा चांगला बैल दिला.
म्हणजे आमचं आम्हाला सहकार्य सर्वात जर पहिले असेल तर पांडा चौधरी, दोन नंबरला प्रतीक याचा रायगाव सायगावचा प्रतीक भाऊ आणि त्यांचे मित्र आणि पार्टनर टायगर बैलाचे प्रसाद फौजी यांचं खूप अनमोल सहकार्य झालेलं आहे.
वाढत होतं.
आम्हाला आर्थिक मदत पण केली त्यांनी बरीचशी. आणि आता इकडे फिरतोय तर बरेचसे नियोजनाला पण त्यांची पण साथ लागते आम्हाला.
आमच्या नियोजनात आणि या नियोजनात फरक आहे थोडा.
हो, हिंदकेसरी नियोजन शेवटी आता,
आम्हाला या गोष्टीचा म्हणजे त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला या गोष्टीचा बराचसा फायदा झाला त्यांच्या अनुभवाचा. आणि आता हे अनुभवी ड्रायव्हरांच्या घरी आणल्यामुळे आता परत अजून
ठीक.
कारण की गरिबाचा वाली म्हणला जातो चिवळा ड्रायव्हर म्हटल्यावर गरिबांचा वाली. आणि आज आपण सर्वसाधारण शेतकरी आहे, त्यामुळे आज चिवळा ड्रायव्हरांकडे आम्ही आसरा म्हणून त्यांच्याकडे गेलेलो आहे.
अं, आता तुम्ही म्हणला की बाबा तिकडचे नियोजन आणि इकडच्या नियोजनात लय बदल आहे, काय नक्की बदल काय आहे?
हो, बदल आता शेवटी कसं असतं माहिती का, आज आम्ही नवीन आहे बरोबर.
बदल म्हणजे
आज तुमच्या भागातला हलका व्यक्ती आणि आमच्या भागातला टॉपचा व्यक्ती नियोजनात बदल होणार आहे. तसं आज तुमच्या भागातला मीडियम टप्प्यातला नियोजनाचा माणूस आणि चिवळा ड्रायव्हरचा नियोजनाचा माणूस म्हणजे आज अनुभवाचा बोल कशाला म्हणतात,
आणि इथं काय आलं, शेवटचा आणि पहिला एकत्र पळणार. आमच्याकडं गट टपावानी पळतात. कसं की तीन नंबर, दोन नंबर, एक नंबर अशा गटाप्रमाणे आमच्याकडे पळतात. तीन नंबरची गाडी तीन नंबरला जोडून जोडा समान जोड लावून आमच्याकडे गाडी पळते.
ज्याच्या जोडा जोडा असतो तसं इकडे वेगळं, इकडे कोणत्या गाडी कोण कोणाला येत असते.
इकडे हलका भारी एकत्र पळणार, त्याच्यामुळे थोडंसं हे नियोजनात त्यांच्या नियोजनात फरक.
आणि चिवळा ड्रायव्हरचं नियोजन म्हणजे आज सांगायचं कामच नसतं. चिवळा ड्रायव्हर म्हणजे आज फेमस ड्रायव्हर आहे, त्यामुळे आता त्यांच्या नियोजनात म्हणजे थोड्या दिवसात आम्हाला अपेक्षा आहे का चिवळा ड्रायव्हर आम्हाला थोड्या दिवसात हिंद केसरीची जी आम्हाला अपेक्षा आहे ती शंभर टक्के मिळवून देणार.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला वाटलं तुम्ही पाच सहा जण असताल, पण बैलासोबत तुम्ही दोघंच आलाय.
बैलच एकदम शांत आहे आमचं एकदम.
दोघच असतो, दोघच जण फिरतोय आम्ही, दोनच जण. एक जोडीदार होता आठ दिवस माझ्यासोबत, तो गेला एकतीस तारखेच्या मैदानाला, छोटा भाऊ आणि हे आलते, मग आपल्या लहान भावासोबत जोडीदार गेला.
हम्म.
आता आम्ही एकतीस तारखेपासून दोघं दोघं मामा भाचे फिरतोय.
आणि त्यांचा टेम्पो तुमच्यापाशी ठेवून गेलेत, एवढा विश्वास.
हो हो, गाडी गाडी म्हणजे आपल्या चुलत भाऊ आहे संदीप भाऊ मावळ म्हणून, डायरेक्ट गाडीचा काहीच विषय नाही, गाडी
गाडी म्हणजे त्यांनी डायरेक्ट सांगितले फायनलचा गुलाल करा आणि मग घराकडे निघा.
मग फायनलचा गुलाल झाल्याशिवाय जायचं नाही.
डायरेक्ट सोबत सोडून गेलेले. घरी जायचं नाही, त्याग केलेला आहे का फायनलचा ज्या दिवशी गुलाल होणार त्या दिवस आपण घराचं तोंड बघणार, तोपर्यंत नाही.
चांगला पोहतोय आ- आता, चांगलेच नियोजनात आहे, पण काय अडचणी आल्या होत्या याच्या आधी नियोजनासाठी?
अडचणी तर भरपूर आहे आता शेट. आता नवीन भागात गेलो तर अडचणी येणार पैऱ्याच्या.
शेवट भरोसा बैलावरचा भरोसा लोकांचा आहे ना, तो आजचा बसायला लागलाय.
हो आणि
पहिले जसा बैल पळतोय आम्ही सांगून बैल लोकांना भरोसा.
हो पैऱ्याला जसं म्हणजे आता आम्हाला पैऱ्यांचं कसं झालं, पैरे पाहिजे आम्हाला ज्या अपेक्षा, आता आम्हाला भरपूर मोठ्या अपेक्षा, पण आम्ही समजू शकतो का त्या अपेक्षा आज रोजी पूर्ण होणार नाही, पण आमचा नंदी एक दिवस आम्हाला वाटतं की त्या अपेक्षा पूर्ण करेल. आणि चिव चिवळा ड्रायव्हरांचं सहकार्य लाभल्यावर आम्हाला तर शंभर टक्के अपेक्षा वाटते की थोड्याच दिवसात आम्ही हिंद केसरीचे मानकरी होणार आणि आमचं स्वप्न पूर्ण करणार चिवळा ड्रायव्हर.
तो मान भेटला पाहिजे.
मान तर भेटला पाहिजे आता शेवटी भगवंताच्या हातात आहे.
आम्ही त्या मानासाठी इथे येले बैल घेऊन बस. आणि आमच्या बैलाला हिंद केसरी म्हणजे तिकडं लोक म्हणतात हिंद केसरी, पण आज खरा हिंद केसरी मान आम्हाला इथंच भेटणार.
हो
आणि इथून तो खरा हिंद केसरी तिकडं म्हणणार लोकांचा शब्द आम्हाला इथं खरं करून जायचं.
आज जर मानलं हिंद केसरी, मी तर म्हणतो माझा बैल तिकडे किती पळाला घोड्या बैलात त्याला हिंद केसरी मानते नाही. हिंद केसरी जर म्हटलं तर खरंच आज हे तुमचे मैदान भरती याला हिंद केसरी म्हणायचं.
हे टॉपची हिंद केसरी बैल जे पळताय
याच्यामध्ये खरा ज्याच्या ज्याच्यात धमक तो नंबर घेणार आणि फायनलचा कुठलाही नंबर घ्या त्यालाच म्हणणार हिंद केसरी. फायनलचा गुलाल लागणं म्हणजे एक महत्वाचं आहे.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्या इकडे दोन गाड्याच पळतात घोड्या बैलात आणि इकडे दहा गाड्या, कधी सात गाड्या.
हो हो दोनच गाड्या, दहा गाड्या. हो
त्याचा पळात काय बदल दिसला का तुम्हाला जास्त गाडीत पळा?
पण आता आम्हाला तर इथं तो वाढताना दिसला अजून तिथल्यापेक्षा इथं वाढताना दिसला.
बदल म्हणजे आम्हाला तर असं वाटतंय
म्हणजे
जास्त.
की
आपण म्हणतो ना एखाद्याला राग रिस जे आहे ना, ते ध्येय गाठण्याचं काम तो पुरेपूर करतोय.
हा
आता आम्हाला त्याच्यावर शंभर टक्के गॅरंटी आली की आपला बैल कमी नाही पडत.
आणि दुसरा मेन विषय, दोन गाडीत पळती बैल किती पळाला नाव तिथं तर खूप पळायला सारखा वाटतो का की शेजारची गाडी कमी पळणार, इथं दहा गाडी पळणार आहे किंवा सात गाडी पळणार आहे, या गाडीमध्ये कोणता बैल किती पळतोय हे याच्यात उघड दिसणार.
हा हा म्हणजे जास्त गाडीत पळाले की समजतं की बाबा आपला बैल किती पळतोय.
हा, आपण किती पाण्यात आहे आणि किती वर हे खरं इथं कळतंय आम्हाला.
हो हो हो
पहिल्यांदा जेव्हा इकडच्या भागात आणलो तेव्हा काय काय अपेक्षा होती, काय त्यांनी सिद्ध केलं होतं?
पहिल्या पहिले ज्यावेळेस आलो आम्हाला फक्त गट गट पास होण्याची अपेक्षा होती, पण नाही झाली.
हा
तर अपयश ही यशाची पहिली पायरी म्हणते, हे पूर्वज पूर्वजच म्हणत्या.
कारण आम्ही दोन वेळेस सुट्टा गाडी सुट्टी पळत असताना आम्ही गट फेल झालेलो दोन वेळेस सुट्टी गाडी पळत असताना.
तर आम्ही हो एकदम म्हणजे टाका टाकीत गटाला मार खाल्लेला, बस फक्त एकदम टाका टाकीत आणि गट फेल झालो. नंतर दुसऱ्या मैदानाला अठ्ठावीसचं मैदान अंगापूरचं, तिथं गट पास खुल्ला निकालात झालो, फक्त एक थोडी चूक नडली, लॉबी टच झालो, गाडी तिथं बाद झाली. आणि त्यानंतर सेमी गट पास झालो. पहिला गट पास आमचा आला जर रीतसर म्हणलं तर उर्मिला ताईंच्या जीवामध्ये, आणि सेमीला तिथं पण टाका टाकीत मार खाल्ला.
जेव्हा
म- मोठ्या मैदानात गा- पळाला होता त्या डाय
कळंब कळंबीचा शंभू होता
हो हो
कोणी आणली गाडी?
आम्हाला जोडी आणि मुर हा मुरुमचा वादळ होता.
त्या-
त्या गटामध्ये हिंद केसरी बैल होते त्यावेळेस.
सगळे टॉपचे बैल होते, भारी बैल होते. आणि आम्हाला म्हणजे
हो आणि तिथं आमची गाडी तिसऱ्या चौथ्या क्रमांकाला जरी गाडी टाका टाकीत पडली त्या दिवशी आमच्या मनाला समाधानी वाटली का कुठंतरी आज आपण यशाचं ध्येय आपण गाठत आहे असं वाटलं.
पुढे ते एवढ्या गाड्यांमध्ये बैल पोहतो हे
हा यांच्या
हो हो
समाधान आहे.
मागं का होईना आपली तयारी चालू आहे.
अजून थोडंसं प्रॅक्टिसचं काम आहे, हे गोष्टी आपण प्रयत्न करायचे.
आणि अजून तेवढं त्याला पाहिजे तेवढं इकडल्या मैदानांची माहिती नाही, सराव नाही तीन तीन फेरे पळण्याची, त्याच्यामुळे थोडस जीवावर येतं.
हम्म.
आता कालच त्याला जवळजवळ दवाखाना झालेला आहे, डॉक्टरचे इंजेक्शन झाले, सलाईन वगैरे झाले, तरी आजच्या मैदानाला बैलांनी आमची अपेक्षा गट पास का व्हायना पूर्ण केला.
मग काल एवढं हे झालं, लगेच आज कसं काय पळवताय मग?
काय झालं शेठ, पायरा झालेला असतो आणि
हा, शब्द
शब्द गेलेला होता,
शब्द आम्ही दिला, शब्द दिला तो दिला, तो वापस घेत नसतो.
गेलेला.
आणि त्यातले त्या आम्ही नाही तर आम्ही फक्त चिवळा ड्रायव्हरना शब्द दिलेला, हिंदकेसरी चिवळा ड्रायव्हर, त्या मामांनी शब्द दिलेला समोरच्या माणसाला, गोल्डन बैलावाल्याला तुम्हाला पायरा भेटणार, बैलाचा पायरा भेटणार म्हटल्यावर कालच मला मामांनी सांगितलं चिवळा ड्रायव्हरांनी की कुठल्याही प्रकारे आपल्याला उद्या बैल पळवायचा, तुम्ही बैलाची कशी काळजी घ्यायची हे तुम्ही बघा.
हम्म.
आम्ही लगेच तात्काळ डॉक्टर बोलावला, डॉक्टर दाखवला, ताप होता
डॉक्टरच्या सल्ल्यानेच बैल पळवला आहे.
पण
त्याला, एकशे तीन ताप होता.
पण आता नीट दिसतोय तो एका दिवसामध्ये आणि चांगला पळाला गटाला.
हो हो व्यवस्थित दिसतोय जरा, हो मस्त पळाला बैल त्या मानाने.
गोल्डन बद्दल काय सांगाल आता यासोबत पळाला,
चांगला बैल आहे.
गोल्डन बैल म्हणजे आज हिंदकेसरी बैल आहे, त्याच्या गळ्यात बैल आमचा बैल पळाला. म्हणजे आज आम्हाला पण वाटतंय की कुठंतरी आज आपण हिंदकेसरी बैलांच्या गळ्यात आपला बैल पळायला लागला. आता
अं, कुठून घेतला होता काय, ह्याच्याबद्दल काय सांगाल?
हा बैल जो आहे ना तुमच्या पुण्याकडे आहे ना चाकण आहे, तर आपला चाकण जवळ कोरेगाव आहे, कोरेगाव बुद्रुक म्हणून, तिथले आपले मित्र आहे, तर ते बैलांची खरेदी विक्रीचा व्यापार करतात.
हा हा.
तर त्या ते त्यावेळेस आपल्याकडे गाड्या भरून आणायचे वासरांचे, तर त्यावेळेस हे वासरू कोणीच घेत नव्हतं, एक साईडला बांधलेलं होतं,
हम्म.
म्हणजे त्याची पहिल्यापासून ही ही स्टेप आहे, सवय उभी आणि शांत.
त्याला सर्वांनी नापसंत केलेली होती. बैल असं उभा राहणार, डोळे झाकून उभा राहणार,
या कारणाने त्याला कोणीच नाही घेत, कोणीच
मग शांत उभा
शांत बैल राहणार, कोणीच त्याला घेत नव्हतं, सोडलं तर पळत नव्हतं, कोणीच घेत नव्हतं.
नाही घेतलं
त्या शेठला सांगितलं नाही कोणी घेतला तर तुम्ही घेतलेल्या किमतीत मी घेणार. त्यांना घेतलेला होता तिकडं पंचेचाळीस हजाराला दोन हजार भाडं दिलं, सत्तेचाळीस हजारात बैल मी घरी ठेवला. आणि बैलाचा पहिला फेरा फक्त घोड्यामध्ये पहिला फेरा पळवला आणि दुसऱ्या फेराला बिनजोडच्या मैदानात गाडी खेळतो, चांगल्यापैकी गाडीला आहे ना सामान निकाल दिला बैलाने. आणि त्या दिवसापासून बैल पळायला लागला, त्या दिवसापासून गॅरंटी बसली बैला.
आता बी चांगलंच पोहतोय. आता किती जाती झाला?
बैल आता सहा दाते.
सहा जाती झाला.
हो, आपण दुसरा घेतला होता.
दुसऱ्यामध्ये घेतला होता, म्हणजे पळत होता का बघितलेला?
हो, दुसरा मध्ये घेतला होता.
पण
नाही, पहिले पळत नव्हता.
नाही. तिकडे ते नाही सांगते ते पळत होता का नाही.
नुसता बांधलेला बघितलेला त्याला
हो हो नाही,
हा,
एका साईडला.
दावणच म्हणजे व्यापारी घेऊन आलेले आमच्याकडं. त्यांचं नाव विश्वास शेट डावरे आणि पप्पू डावरे म्हणून दोघं आमचे मित्र आहे चांगले. तर त्यांच्याकडले मी बरेचसे वासरं घेतले आणि तिकडे टॉप पळून ते विकले पण.
आता किती धावणीला आहेत काय? एकच आहे.
नाही, आता जे आहे ना, आता मी इकडे आयाताने दोन बैल घेऊन आलेलो आहे.
हा,
एक विराट नावाचं बैल आहे, तर आम्ही रायगाव सायगाव मध्ये ते मित्रांक ठेवलेला आहे, तो त्याचं नियोजन उद्याच्या मैदानाला केलं. आज याचं एकाच दिवशी दोन मैदानं करणं होत नाही आणि दोन बैल सोबत पायऱ्याला कोणाच तिथे गेलो तर नेणं सोपं नाही, चारा वैरण थोडस विचित्रपणा वाटतो, त्यामुळे आम्ही एकच बैल घेऊन फिरतोय सध्या.
म्हणजे आता सध्या दोन धावणीला आहेत बैल फक्त.
घरी घरी दोन बांधलेले आहे आणि इकडे दोन बैल आहे. एक छोटा भस्मासूर आहे आणि एक पिस्टन म्हणून वासरू, दोन्ही आदात वासरू अजून कोणतं चांगले.
पहिल्यांदा शिकवताना कसं शिकवलं होतं याला काय?
आम्ही शिकवताना पहिल्या सूट त्याला आमच्याकडं ह्या छकडी नसते, आमच्याकडे रिंगी असते.
हम्म.
त्या रिंगीला एक दिवस झुपला घोड्याबरोबर आणि रस्त्याला फिरवला बैल.
वाट वाटचाल दिली.
रस्त्याला फिरवल्यानंतर आम्ही चार दिवसांनी मैदानामध्ये फेरा काढला. एम टी एक फेरा दिला, आमच्याकडे त्याला मिस कॉल म्हणतात.
हा.
तर घोड्याबरोबर एक मिस कॉल दिला. शुक्रवारच्या मैदानाला मिस कॉल दिला आणि रविवारच्या आम्हाला एक जोडीदाराने बैल कबूल केलेला होता पब्लिकवर पळवायसाठी.
हम्म.
तर वेळेवर तो बैल नाही आला. तो बैल वेळेवर न आल्यामुळे आम्ही याचंच नियोजन केलं की हाच आपण पळून बघू, तर यानं समान निकाल दिला आणि त्या दिवसापासून घोड्यामध्ये फिक्स झाला बैल. नंतर मग बैला बैला आम्ही पळवायला लागलो.
तुमच्या इकडे पण गुलाल होत होते, पण इकडच्या मैदानामध्ये आलं गुलाल घेतला की नाव होतं जास्त बैलाचं, आणि फक्त नावासाठी एवढं लांब
हो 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 नाव होतं बैलाचं. बस
बस
तुम्ही आलाय.
नावासाठी आज आलेलो आहे आम्ही तीन
बस बस नावासाठी.
बाकी बाकी काय अपेक्षा नाही, फक्त त्यांना
जिल्हे सोडून.
नाही नाही
नाही, बस नाव झालं पाहिजे बैलाचं बस.
नाव झालं पाहिजे त्याचं.
त्याचे घोड्या बैला क्षेत्रात दहा लाखाची मागणी होऊन गेलेली होती, पण आम्ही नावासाठी फक्त घरी ठेवलेलं होतं.
नि-
बैल भरपूर विकले मी, वासरं विकले भरपूर, पण हा बैल विकलेला नाही. हा बैल फक्त एक मला नशिबाने लागलेला बैल आहे आणि दुसरा मेन विषय घरात आणि सर्वांचा लाडका बैल आहे. एवढा गरीब बैल अजून कुठ्यावर कधी झालेला
घोड्या बैलात पळणारे बैल शक्यतो शांत नसतात, पण हा लय शांत, कारण दोघं तुम्ही घेऊन आलाय सकाळपासून, दोघं त्या झोपताना पण तुम्ही दोघंच होता आणि टेम्पो हे चालू होत होते, तुम्ही घेऊन आला होता.
नाही. लय शांत. हो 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 हो
म्हणजे आमचं नशीबच त्याचा शांतपणा काय आला काय शांतपणामुळे तो आमच्या दारात राहिला असं समजत.
हो.
त्याचा हा शांतपणाचा आम्हाला फायदा झाला.
सर्व म्हणजे आज लहान मुलं मुली त्याच्या अंगा खांद्यावर खेळतात, त्यामुळे बैल खुट्यावर कधीच असं दोन चराटाने बांधायचं आणि एक चराटाला घरी असतो, शांत बैल.
आता आपण एवढं उशीर बोलतोय पण तो हल्ला नाही जागेवर, हा इथं झोप आहे.
नाही. हो, त्याला जर थोड्या वेळाने थोडा सोळा बैस बोलला तर बसून घेणार बैल डायरेक्ट.
बस म्हणला की बसतो, म्हणजे ऐकतो तुमचं सगळं.
हो, बसून घेतो निवांत. हो हो लय हुशार. आता बसायच्याच तयारीत येतो थोड्या वेळात.
ते तुम्हाला त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट करायचं असलं नंबर सांगा तुमचा फोन.
माझा नंबर नव्याण्णव तेवीस एकसष्ट तेवीस झिरो चार. पप्पू भाऊ मावळ म्हणून मला ओळखतात ड्रायव्हर. आणि हे मामा आहे नारायण मामा सरोदे, यांचा नंबर सत्याहत्तर शहात्तर सत्याऐंशी सतरा सत्तावन्न.
आता किती दिवस असेल का फक्त गुलाल होय पण
गुलाल होईपर्यंत आम्ही इकडंच थांबणार आहे.
गुलाल होईपर्यंत.
त्यानंतर चिवळा ड्रायव्हरांनी जर सांगितलं, आम्ही त्यांना बोललेलो पण आहे, त्यांना जर सांगितलं नियोजन जरा सध्या थांबवायचे तर मग आम्ही एक घरी जाऊन येणार. पण सध्या चिवळा ड्रायव्हरांच्या आम्ही नियोजनाखालीच राहणार.
मोठ्या मैदान कुठे कुठे पळालाय फिरता इकडच्या भागामध्ये?
इकडे आता आम्ही मोठं मैदान झालं अंगापूर, त्यानंतर पेडगाव आणि चौधरवाडीचं जे आता मैदान झालं परवाच्या दिवशी, ते परवाच्या मैदानाला तिथं गुलाल भेटला आम्हाला क्वार्टर फायनलचा, पण तिथं आम्ही समाधान नाही मानलं.
हा हा बघा मित्रांनो, चांगला बैल पळतोय पब्लिकला दोन खांदे. अं, असं तुम्हाला लवकरच तो गुलाल देईल ह्या भागामध्ये. हे शुभेच्छा,
तो देणार आणि त्याच्या मागे आम्हाला चिवळा ड्रायव्हर गुलाल मिळून द्या.
ही ही शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद दादा.